प्रयागराज महाकुंभ मेळा दोन हजार पंचवीस, संत अच्युतानंद दास यांची रहस्यमय भविष्यवाणी. प्रयागराज येथे सुरू असलेल्या महाकुंभ मेळ्याने सध्या संपूर्ण जगाचे लक्षच वेधून घेतले आहे. हा मेळा केवळ भारताचा नाही, तर जगातील सर्वात मोठा आध्यात्मिक उत्सव मानला जातो. मात्र याच महाकुंभ मेळ्याच्या दरम्यान एक अशी रहस्यमय भविष्यवाणी समोर आली आहे, ज्यामुळे संपूर्ण जग हादरून गेले आहे. ज्यांनीही ही भविष्यवाणी ऐकली त्यांना धक्काच बसला. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहत आहात UTHINK twenty four. UTHINK twenty four, जिथे विचार थांबत नाहीत आणि कथा मनाला भिडतात. चला तर या अद्भुत कथेत डुबकी मारूयात. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर माझं चॅनलला लाईक केले नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. ही भविष्यवाणी साध्या व्यक्तीने केली नाही, तर ती सहाशे वर्षापूर्वी जगन्नाथपुरी ओडिशा येथे जन्मलेले संत अच्युतानंद दास यांनी केली होती. संत अच्युतानंद दास हे त्यांच्या अद्वितीय ज्ञान आणि अलौकिक शक्तीमुळे प्रसिद्ध आहेत. त्यांनी सुमारे दोन लाख ग्रंथाची निर्मिती केली असून त्यातील भविष्य मालिका हा ग्रंथ खूपच प्रसिद्ध आहे. संत अच्युतानंद दास यांची विलक्षण भविष्यवाणी. या ग्रंथामध्ये त्यांनी अनेक भविष्यातील घटनांचे वर्णन केले आहे, ज्या वेळोवेळी सत्य ठरले आहेत. उदाहरणार्थ, त्यांनी कोरोनाची महामारी आणि दोन हजार चौदामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींचा उदय आणि जगन्नाथ मंदिरातील काही विशेष घटनांची अचूक भविष्यवाणी केली होती. महाकुंभ दोन हजार पंचवीस महाविनाशाचा संकेत. संत अच्युतानंद दास यांनी त्यांच्या ग्रंथामध्ये विशद केले आहे की एका विशिष्ट ग्रहाच्या स्थितीमध्ये मोठे संकट, भूचाल, युद्ध, दुष्काळ आणि महामारी होण्याचे संकेत येतात. दोन हजार पंचवीसच्या महाकुंभामध्ये ग्रह ताऱ्यांची अशाच प्रकारची विशिष्ट जुळणी झाली आहे. विशेषतः पौष पौर्णिमा, तेरा जानेवारी मकर संक्रांत, चौदा जानेवारी मौनी अमावस्या आणि एकोणतीस जानेवारी वसंत पंचमी, तीन फेब्रुवारी आणि महाशिवरात्रीची सव्वीस फेब्रुवारी अशा शुभ तिथींना महाकुंभाचे आयोजन होत आहे. महाकुंभ आणि जगाच्या भविष्याचे संकेत. संत अच्युतानंद दास यांनी त्यांचे ग्रंथ कलयुगातील मोठ्या संकटाचा इशारा देण्यासाठी लिहिले आहेत.
त्यांच्या मते युद्ध, राजकीय संघर्ष, भारत, अमेरिका, रशिया यांच्यात काही विशेष घटना घडणार आहेत. अमेरिका रशिया यांच्यातील तणाव, इराण इस्रायलमधील संघर्ष आणि युक्रेनमधील युद्ध हे तिसऱ्या महायुद्धाचे संकेत देऊ शकतात. भूचाल आणि महामारी. जगभर अनेक ठिकाणी प्रचंड भूचाल होऊ शकतो आणि नवीन आजार पसरू शकतो. आतंकवादी हल्ले. भारतात भविष्यात अनेक ठिकाणी गंभीर दहशतवादी हल्ले होण्याचा धोका आहे. महाकुंभ अध्यात्म आणि विनाशाचा संगम. महाकुंभातील स्नानामुळे लोकांना आरोग्य, शांती आणि मानसिक समाधान मिळते असे शास्त्रात मानले जाते. मात्र ग्रह ताऱ्यांच्या या स्थितीमुळे हा महाकुंभ संभाव्य संकटाचे सूचक ठरतो आहे. संत अच्युतानंद दास यांच्या ग्रंथात अनेक रहस्यमय उल्लेख आढळतात. त्यामध्ये महाभारतातील योद्धे तसेच ते कलयुगात कोणत्या नावाने जन्म घेतील हेही नमूद केले आहे. या ग्रंथाच्या आधारे असे मानले जाते की जग आगामी संकटाकडे वाटचाल करत आहे. काय सावधगिरी बाळगावी? संत अच्युतानंद दास यांनी दिलेला इशारा लक्षात घेऊन लोकांनी आध्यात्मिक साधनेवर भर द्यावा, एकत्र प्रार्थना करावी आणि निसर्गाचे रक्षण करावे. तसेच जागतिक शांततेसाठी प्रयत्न करणे हीच काळाची गरज आहे. महाकुंभ दोन हजार पंचवीस हा एक पवित्र आणि शुभ पर्व मानला जात असला तरी त्यातील ग्रहस्थितीने संपूर्ण जगाला सावध राहण्याचा संदेश दिला आहे. संत अच्युतानंद दास यांचे शब्द आजही महत्त्वाचे ठरत असून त्यांच्या भविष्यवाण्या काळाच्या ओघात अधिक प्रासंगिक ठरत आहेत. संत अच्युतानंद दास यांच्याबद्दल संत अच्युतानंद दास हे एक महान संत, भविष्यवक्ता आणि समाजसुधारक म्हणून ओळखले जातात. त्यांच्या जीवनाचे उद्दिष्ट भक्ती, ज्ञान आणि समाज सुधारणाद्वारे लोकांना प्रेरणा देणे होते. त्यांच्या भविष्यवाणींनी आणि शिकवणींनी आजही लोकांवर मोठा प्रभाव टाकला आहे. संत अच्युतानंद दास यांच्या भविष्यवाण्या. पृथ्वीतील तीन टप्पे. प्रथम पतेकाल संपेल, त्यानंतर महाविनाश होईल, शेवटी एका नवीन युगाची सुरुवात होईल. विशेष घटनांचे वर्णन. मीन राष्ट्र खगोलीय घटनेचा संकेत पृथ्वीवर संकट निर्माण करेल. शेतकरी शेती करणे बंद करतील. जंगलातील प्राणी गावांवर आणि शहरांवर हल्ला करतील. आकाशात दोन सूर्य दिसतील. जगन्नाथ मंदिराच्या विसाव्या पायरीपर्यंत पाणी पोहोचेल. महायुद्ध आणि लोकसंख्येतील घट. मोठ्या महायुद्धामुळे आणि नैसर्गिक आपत्तीमुळे पृथ्वीवर फक्त चौऱ्याऐंशी कोटी लोक उरतील. सत्य आणि धर्माच्या मार्गावर चालणारेच वाचतील. संत अच्युतानंद यांचे सामाजिक योगदान. त्यांनी समाजातील अंधश्रद्धा आणि कुप्रथांचा निषेध केला. समाजात प्रेम, बंधुता आणि समानतेचा संदेश दिला. सध्याच्या काळाशी संबंध. संत अच्युतानंद दास यांच्या काही भविष्यवाण्या सध्याच्या परिस्थितीशी मिळत्या जुळत्या वाटतात. पर्यावरणीय संकटे, शेतीची हानी, नैसर्गिक आपत्ती आणि महामारी, जागतिक युद्धाची भीती आणि अस्थिरता हे विचार सार करण्यासारखे आहे. या गोष्टी निव्वळ योगायोग आहेत का, की खरंच त्यांच्या भविष्यवाण्या सत्य ठरत आहेत? आपल्या सध्याच्या जगाच्या समस्या त्यांच्या म्हणण्यानुसार बदलाचे टप्पे असू शकतात का? मित्रांनो, ही होती संत अच्युतानंद दास यांची रहस्यमय भविष्यवाणी. मित्रांनो, तुमचा अशा भविष्यवाण्यावर विश्वास आहे का? आणि असेल तर तुमचे त्याबद्दल काय मत आहे? प्लीज कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. आपली काळजी घ्या, सतर्क रहा, जागरूक रहा. धन्यवाद.